नमस्कार मित्रांनो, आज बनवते एक वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी. बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतले छोटे छोटे, एक कांदा घेतलाय, 2-3 मिरच्या घेतल्यात, लसूण घेतली आहे टेचून, इकडे कांदा शिजवून घेतलेला आहे, इकडे एक कांदा कापून घेतलेला आहे. अगोदर आहे ना घरगुती मसाला घेतेय. हा माझा ह्या वर्षीचा घरगुती मसाला आहे. गेल्या वर्षी माझा मसाला म्हणजे मी बाहेरून मागवला होता घरगुती मसाला, पण ह्या वर्षी मी स्वतः केलेला आहे. थोडीशी हळद टाकते त्याच्यामध्ये आणि एक चमचा घट्ट दही घेतलंय. आता हे दही आणि मसाले आहेत ना ते छान मिक्स करून घेते. मसाल्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. मसाले बघा आपले छान मिक्स झालेले आहेत. तेल टाकते, थोडंसं जिरं टाकते. अगोदर लसूण ठेचून घेतली होती ती टाकतीये. कांदा जो चिरून घेतला होता ना तो कांदा टाकते आता. कांदा थोडासा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. टोमॅटो जो घेतला होता ना तो टाकतीये. कांदा बघाल थोडासा लालसर झालेला आहे. चवीनुसार मीठ टाकतीये. मिरची घेतली होती ना ती मिरची टाकते आता. आणि आता जो मसाला घेतला होता ना तो मसाला टाकतेय. बघा भाजीचा कलर सुद्धा किती छान आलेला आहे आणि आपले मसाले सुद्धा खूप छान झालेले आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही. तेल बघा कसं बाजूला झालेलं आहे. पाणी टाकते आता. फ्लेम आहे ना स्लो करून ह्याला थोडा वेळ छान शिजून देणार आहे. अगदी थोडंसं तेल टाकतेय. तेल छान तापलंय, कांदा टाकते. कांदा साधारण लाल झालाय. थोडीशी चिली फ्लेक्स टाकतेय आणि थोडी काळी मिरी टाकतेय. आणि आता जे बटाटे घेतले होते ना कापून मी ते टाकतेय.
आता जो शिजवलेला कांदा होता ना तो टाकते याच्यामध्ये. आता हे जे बटाटे आहेत ना ते आपण जी ग्रेव्ही केली आहे ना त्या ग्रेव्हीमध्ये मी सोडणार आहे. ग्रेव्ही बघा आपली किती छान तयार झालेली आहे. बघा आपली चटपटीत बटाट्याची भाजी किती छान तयार झालेली आहे. भाजी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. बंद केल्यानंतरही भिड्याची कढई असल्यामुळे भाजी बघा किती छान उकळते. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने ही बटाट्याची एक वेगळ्या पद्धतीची भाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.